आणि त्याच्या आधी तो कोण होता धन्या मुंडे? हा, अरे तीन तीन बायका करतोय लेका ह्यो. हा, आणि त्याला म्हणे साहेब. अरे नालायक आहे तो धन्या. हम्म.
काल धनंजय मुंडे एका भाषणात असं म्हणाले की नाही, हा एक शेवटचा प्रश्न.
अजिबात मी उत्तर देणार नाही, कारण ज्यांचं नाव तुम्ही घेता त्यांची लायकी नाही.
ओके, हा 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 प्रश्न सोडून देऊ. यस.
त्यांना कशा कशातनं बाहेर काढले याची जर जाणती दिली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल. एकंदर त्यांनी केलेले उद्योग ह्या सगळ्या गोष्टी मी आता बोलू इच्छित नाही. हे सगळं माहीत असताना सुद्धा ते आता माझ्या व्यक्तिगत हल्ले करायला लागले, कुटुंबावर हल्ले करायला लागले, तर त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही.
सत्ताचा गैरवापर करणं धनंजय मुंडेचे जास्त आजपर्यंत कोणी केला नाही. स्वतःची बायकोला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकणं, गुंडे लोकांचे सोबत मारहाण करवाना, पोलीस वालों से.
अभिजित बिचकुले यांनी जेव्हा धनंजय मुंडे यांच्यावरती उद्गार केले तेव्हा त्यांना कॉमेडी म्हणून पाहितले, पण जेव्हा शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले, त्यांची लायकी काढली, धनंजय मुंडे हा लायकी नसलेला माणूस आहे, त्याच्याबद्दल मला विचारू नका, त्यांनी काय काय केलं आहे, त्याला मी कशातून बाहेर काढलं, हे उद्गार तेव्हा शरद पवार यांनी घेतले होते. पण जनतेने ते नाकारले, कारण ते एक राजकीय विषय होता. परंतु जेव्हा करुणा मुंडे यांनी हा रडत विषय मांडला तेव्हा देखील लोकांनी याच्यावरती गांभीर्याने घेतलं नाही. पण आता देशमुख यांच्या हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांचे निकट कार्यकर्ते वाल्मिक कराड यांचं नाव समोर आल्यावरती आता तोच शरद पवार यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्याच व्हिडिओमध्ये शरद पवार यांनी नेमकं धनंजय मुंडे यांचे कोणते प्रश्न मार्गी लावले होते, त्यांना कोणत्या आधारे शरद पवार यांनी बाहेर काढलं होतं, कोणते ते मॅटर होते, असा जनतेला प्रश्न पडला आहे. आणि आता वाल्मिक कराड यांचं नाव जेव्हा चर्चेत येत आहे तेव्हा एकच प्रश्न पडतो, धनंजय मुंडे यांचं थेट वाल्मिक कराड यांच्यासोबत तर कनेक्शन आहे. आता एक प्रश्न पडला आहे, धनंजय मुंडे यांना शरद पवारांनी कशातून बाहेर काढलं होतं? आज त्यांना राजकीय पुढारी, काही त्यांच्या सरकारमधील लोक, जनता देखील विरोध करत आहे. धनंजय मुंडे यांनी गुंड पाळलेत असा देखील आरोप त्यांच्या पत्नीने केला होता आणि आज त्याच गुंडांनी काही लोकांच्या जमिनी हडपल्या तर काही लोकांचे मर्डर केलेत. याला फक्त पाठबळ हे धनंजय मुंडेमुळेच भेटत होतं आणि धनंजय मुंडे हे देखील गुन्हेगार आहेत असं काही राजकीय मंडळी म्हणत आहे. पण शरद पवार यांना नेमकं काय माहीत होतं आणि शरद पवारांनी ते जनतेसमोर आणलं नाही म्हणून आज तेच जनतेसमोर आलं आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नक्की Subscribe करायला विसरू नका.